माणुसकीचा शाही वारसा, उदयनराजे भोसले यांचा आदर्श निर्णय. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. सातारचा शाही दसरा नुसत्या नावातच एक इतिहास दडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांनी, भोसले घराण्यानं जपलेली ही परंपरा म्हणजे महाराष्ट्राच्या शौर्य आणि संस्कृतीचा आरसा. दरवर्षी विजयादशमीला जेव्हा सातारचे छत्रपती उदयनराजे भोसले सीमोल्लंघनासाठी बाहेर पडतात, तेव्हा केवळ परंपरा नाही, तर महाराष्ट्राचा स्वाभिमान दिमाखात मिरवला जातो. परंतु यंदाचा प्रसंग थोडा वेगळा. उत्सवाच्या उत्साहावर ओढवलेल्या पूरसंकटाची गडद छाया पसरली आहे. गेल्या काही दिवसात वरुण राजानं जो हाहाकार माजवला आहे, त्यानं मराठवाडा, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भागांना होत्याचं नव्हतं केलंय. हजारो घरं उद्ध्वस्त झाली, बळीराजाचं स्वप्न मातीमोल झालं आणि लाखो लोक बेघर झाले. अशा गंभीर आणि हृदयद्रावक परिस्थितीत आपल्या बांधवांचे संसार पाण्याखाली गेलेले असताना पारंपरिक शाही डामडौल आणि थाटमाट करणं हे कोणत्याही संवेदनशील मनाला पटणारं नाही. राजे म्हणून नव्हे, माणूस म्हणून घेतलेला निर्णय. या पार्श्वभूमीवर छत्रपती उदयनराजे भोसले यांनी घेतलेला निर्णय केवळ शाही नाही, तर तो माणुसकीचा आदर्श आहे. त्यांनी जाहीर केलं की दोन ऑक्टोबर पंचवीस रोजीचा शाही विजयादशमी सोहळा अत्यंत साधेपणानं साजरा केला जाईल. या निर्णयामागची भावना फार मोठी आणि अनुकरणीय आहे. त्यांनी केवळ साधेपणा जाहीर केला नाही, तर एक अत्यंत महत्त्वाचा संदेश दिला. शासनाचा यावर्षीचा निधी पूरग्रस्तांच्या मदत कार्यासाठी परस्पर वर्ग करावा, ही त्यांची भूमिका दाखवते की त्यांच्यासाठी पारंपरिक उत्सव सोहळ्यापेक्षा संकटातील बांधवांची मदत करणं हेच खरा राजधर्म आहे. हा निर्णय म्हणजे राजा म्हणून घेतलेला अधिकार नाही, तर माणूस म्हणून दाखवलेली संवेदनशीलता आहे. सण समारंभ पुढच्या वर्षीही येतील, पण आज ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना मदत करणं हे सर्वाधिक महत्वाचं आहे. अनुकरणाचा आणि दातृत्वाचा आदर्श. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी स्वतः एक पाऊल पुढे टाकून संपूर्ण महाराष्ट्र आणि देशासमोर एक आदर्श ठेवला आहे. त्यांनी केवळ शासनालाच नव्हे, तर जनता जनार्दनालाही माणुसकीच्या भावनेतून पुढे येण्याचं कळकळीचं आवाहन केलं आहे. या कठीण काळात त्यांच्या निर्णयाचं अनुकरण करणं हाच खरा राजधर्म ठरेल. इतर प्रतिष्ठित व्यक्तींनी आणि संस्थांनी, ज्यांचे मोठे कार्यक्रम, उत्सव किंवा धार्मिक सोहळे आहेत, त्यांनी आपले अनावश्यक खर्च टाळावेत आणि ती रक्कम पूरग्रस्त सहाय्यता निधीमध्ये जमा करावी. उद्योजक आणि व्यापारी वर्गांनी आपल्या नफ्याचा काही भाग किंवा कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून निधी थेट पूरबाधितांच्या पुनर्वसनासाठी वापरावा. सामान्य नागरिकांनी प्रत्येकानं आपल्या क्षमतेनुसार एक भारतीय म्हणून सढळ हातानं मदत करावी. ती मदत आर्थिक असो, धान्य स्वरूपात असो किंवा कपड्यांच्या स्वरूपात. हा साधेपणानं साजरा होणारा दसरा शक्ती आणि शौर्य दाखवण्यासाठी नव्हे, तर दया आणि दातृत्व दाखवण्यासाठी असेल. यंदाचं सीमोल्लंघन म्हणजे दुःखाच्या सीमा ओलांडून माणुसकीच्या मदतीची सीमा गाठणं हे आहे. उदयनराजे भोसले यांनी दाखवलेला हा मार्ग सामुदायिक जबाबदारीचा आणि संवेदनशीलतेचा आहे. त्यांच्या या भूमिकेचं कौतुक करतानाच त्यांचं अनुकरण करून पूरग्रस्तांना मदत करणं हाच या विजयादशमीचा खरा अर्थ असेल. चला, यंदाचा दसरा केवळ आनंदाचा नव्हे, तर मदतीचा दसरा बनवूया. पाहत रहा lokvrutta.